गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
मागील काही दिवसापासून पुण्यासह आसपासच्या परिसरात कोयता गँगने दहशत माजवल्याच्या अनेक घटना उघडकीस आल्या आहेत. अलीकडेच पुण्याच्या भवानी पेठेत कोयता गँगने राडा घातला होता. आम्ही इथले भाई, नादी लागायचं नाही असं म्हणत टोळीने कोयत्याने हल्ला केला होता. ही घटना ताजी असतानाच आता असाच काहीसा प्रकार बारामतीत घडला आहे. बारामतीवरून इंदापूरला जाणाऱ्या ST बसमध्ये एकावर कोयत्याने जीवघेणा हल्ला केला आहे. धावत्या बसमध्ये अशा प्रकारे हल्ला झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्या बसमध्ये हा हल्ला झाला ती बस इंदापूर आगाराची होती. घटनेच्या वेळी शुक्रवारी सकाळी बस बारामतीहून इंदापूरच्या दिशेने जात होती. ही बस काटेवाडी परिसरात आली असता एका तरुणाने बाजूला बसलेल्या एका तरुणावर अचानक कोयत्याने वार केले आहेत. प्रवाशांनी खचाखच भरलेल्या बसमध्ये अशा प्रकारे जीवघेणा हल्ला झाल्याने बसमध्ये एकच गोंधळ उडाला. हल्लेखोर आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने त्याच कोयत्याने स्वतःवर देखील हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तो स्वतःच्या गळ्यावर हल्ला करत होता. मात्र बसमधील काही प्रवाशांनी प्रसंगावधान दाखवत त्याला अडवलं. पोलिसांनी हल्लेखोर आरोपीला ताब्यात घेतला आहे. त्याने हा हल्ला नेमका कशामुळे केला याची माहिती तुर्तास समोर आलेली नाही. पोलीस हल्ल्यामागच्या कारणाचा शोध घेत असून ज्या तरुणावर हल्ला झाला होता तो तरुण काटेवाडीमध्ये उतरून जखमी अवस्थेत घटनास्थळावरून निघून गेला आहे. ज्याच्यावर हल्ला झाला तो तरुण नेमका कोण आहे याचा तपासही पोलीस करीत आहेत. हा सगळा प्रकारामध्ये शेवटच्या सीटवर घडला असून हल्लेखोर आणि जखमी दोघेही एकमेकांच्या ओळखीचे असावेत. आपापसातील वादातून हल्ला झाला असावा असा अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात येतोय. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.